सगळ्यात अगोदर पॅनमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे 2 चमचे तूप मी पॅनमध्ये घातलेलं आहे. आता इथे हे मी वाटलेले तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून त्यांना 4 ते 5 तास सुकत घातले आणि मिक्सरमधनं वाटून घेतले. तर तांदूळ मी रवाळ वाटून घेतलेले आहेत, म्हणजे जास्त बारीक पिठासारखे नाही, थोडे जाडसरच तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आणि आता हे तांदूळ तुपामध्ये चांगले शेकून घ्यायचे. तर तांदळाचा रंग थोडासा बदामी होईपर्यंत मी तांदळाला छान शेकून घेतलेला आहे. आता ह्या शेकलेल्या तांदळामध्ये दूध घालायचे. तर तांदूळ आपण दळून घेतलेले आहेत आणि वरनं परत शेकून पण घेतलेले आहेत, म्हणजे दुधामध्ये तांदळाला शिजायला वेळ लागणार नाही. फक्त 5 मिनिटामध्ये ही खीर तयार होते. गुठल्या मोडत जायचे आणि दूध आपल्याला हलवत जायचे. कंटिन्यू हलवत राहिलं म्हणजे गुठल्या मोडल्या जातात आणि तांदूळ पण दुधामध्ये चांगला शिजला जातो. तर आता तांदळाच्या सगळ्या गुठल्या छान व्यवस्थित मोडल्या गेल्यात आणि तांदूळ पण दुधामध्ये छान मिक्स झालेला आहे. दुधाला छान उकळी फुटलेली आहे आणि दुधावर तूप पण सुटलेलं आहे. तर आता आणखीन एक वेळा मी छान मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर 2 वाट्या दुधामध्ये मी 4 ते 5 चमचे साखर घातलेली आहे. खीर तुम्हाला जशी गोड हवे त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. तर साखर घातल्यानंतर आणखीन एक वेळा मी मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकायचे. तर सगळ्यात अगोदर मी द्राक्ष घातलेली आहे. द्राक्ष घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे काजू आणि बदामचे तुकडे घालायचे आहेत. तर एक एक चमचाभर मी काजू बदामचे तुकडे पण खीरमध्ये घातलेले आहेत. आता आपला तांदूळ पण छान शिजला आहे आणि खीर पण आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही तांदळाची खीर कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.